नमस्कार मित्रांनो, ज्ञाना शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण रेडणी तालुका इंदापूर इथं राजेंद्र नाना काळकुटे यांच्या मोसंबीच्या बागेत आलेलो आहोत. तशी पुणे जिल्ह्यामध्ये मोसंबीचं क्षेत्र आता फार नगण्य राहिलेलं आहे. पूर्वी बारामती, इंदापूरचा काही भाग आणि शिक्रापूर, शिरूरचा भाग या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मोसंबी होती, परंतु काळाच्या ओघात नवीन नवीन पिकं आली फळबागेमध्ये आणि मग मोसंबी पीक मागं पडलेलं आहे. तसं मोसंबी पीक लागवडी करण्यासाठी जे ऊसाचे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप चांगलं आहे आणि त्याला बाजारात मागणी पण आहे. परंतु आपल्याकडे पुणे जिल्ह्यामधला तसा एरिया खूप कमी झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर मोसंबीचं क्षेत्र जालना, आताचं छत्रपती संभाजीनगर आणि मग नागपूर विभागामध्ये अमरावती आणि काटोल परिसरामध्ये आता आहे. मोसंबीचं क्षेत्र वरचेवर मराठवाड्यामध्ये वाढतं आहे, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कमी होतं आहे. परंतु मोसंबी पीक हे उत्पादनाला फार चांगलं आहे, म्हणून आपण पुन्हा दुसरा व्हिडिओ मोसंबीमध्ये करत आहेत. तर आपल्यासोबत आज राजेंद्र नाना काळकुटे आहेत रेडणीचे. नाना नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या जरा, मी सांगितलंच.
मी राजेंद्र माणिक काळकुटे, मुक्काम पोस्ट रेडणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मग आता ही मोसंबी लावायचं कसं काय डोक्यात आलं तुमच्या? म्हणजे का आता आपल्याकडे तर मोसंबी राहिलेली नाही.
मोसंबी नाहीच की मोसंबी पहिल्यापासून आपल्याकडं म्हणजे वल्लाच्या काळात बी माझ्या होती, पण त्यापासून निघाल्यापासून शेती इकडं वाढल्यापासून आम्ही थोडा विचार केला मोसंबी लावायची म्हणून.
बरोबर. हां.
मोसंबीचं पीक आपल्याला चांगलं वाटतंय, नाही असं नाही, पण ही झाडं अशी थोडी पिवळी पडते ती किंवा अशी 5 वर्ष 4 वर्ष झाल्यानंतर ही जाते ती.
बरोबर. हां, बोलू की आपण बोलू.
ह्यासाठी काय म्हणजे हां
आता आपण ही जी आपण बागेत ज्या उभा आहे ती 4 वर्षाची बाग झाली, बरोबर? आता सांगितलं तुम्ही 4 पूर्ण झाले आणि 5 वर्ष सुरू झालं.
हां, 4 वर्ष पूर्ण झालं. हां हां,
किती बाय कितीवर लावली झाडं?
ही 12 बाय 15वर लावले ते.
12 बाय 15.
हां
काय करतो नाना आपण की पूर्वापार शेती करताना आम्ही आमच्या पद्धतीनं करत होतो.
हां,
वाडवडिलाला त्यातलं काही शास्त्रीय ज्ञान होतं कमी जास्त, त्यांचं अनुभवाचं ज्ञान जास्त होतं आणि त्यावेळेस मग रोग, किडी, रासायनिक खत नव्हतं, फवारणी नव्हत्या, पाणी चांगलं होतं, माती चांगली होती आणि त्या पिकायचं बऱ्यापैकी आणि त्यातून फार अपेक्षाही नसायच्या.
अनुभवाचं ज्ञान. हो, बरोबर आहे. आहे.
परंतु आम्ही आज काळाच्या ओघामध्ये दुसऱ्या तिसऱ्या पिढीमध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस आमची जमीन खराब झाली, त्या आमचं पाणी खराब व्हायला लागले, आमचं पर्यावरण खराब होतं आहे, पाऊस कधी कमी पडतो कधी जास्त येतो.
कधी हो,
ही सगळ्या निसर्गाच्या संकटामधून आम्ही पुढं शेती करतो आहे. परंतु आणि आज आम्ही सगळं शेतात जे वापरतो ते सगळं बाहेरून विकत आणतो आहे, परंतु ते कसं वापरायचं ते आपण अजून शास्त्र शिकून घेत नाही.
हो, नाही.
आता तुम्ही असाल किंवा तुमचे दोन चिरंजीव आहेत, मला मोठा मुलगाही भेटला आपला.
हां. होय होय.
मग आता तुम्ही मोसंबी लावली त्यावेळेस काय माहिती घेतली का कुठं विद्यापीठमध्ये जाऊन?
काय नाही, नाही घेतली.
मूळ मुद्दा मित्रांनो हा आहे की आपण मोठ्या प्रमाणात आता मोसंबी पीक तसं 25 ते 35 वर्ष राहतं, बरोबर?
हो.
मग 35 वर्ष एखाद्या पिकामध्ये जर आम्ही गुंतवणूक करणार असेल आणि आम्ही त्याची काही शास्त्रीय माहिती घेणार नसेल तर मग कसं जुळणार ना, बरोबर आहे.
हो, बरोबर. हां हां.
आता आम्ही काय म्हणतो, कृषी विद्यापीठ काय म्हणते की मोसंबी 20 बाय 10 किंवा 20 बाय 20 वरच लावावी. काय 20 बाय 20 फूट म्हणजे अंतर जास्त पाहिजे.
हो, 20 बाय 20. अंतर जास्त पाहिजे.
आणि तुम्हाला जर जवळ लावायचे असेल तर दोन रोप ओळीतलं अंतर 20 फूट ठेवा आणि दोन झाडातलं मात्र कमी करू शकता, म्हणजे पट्टा मोठा राहील आणि मग बाकीची मशागत वगैरे करता येईल.
हां. हां.
आपण काय करतो, कुणाच तरी पाहतो, मित्रमंडळी, पाहुणा रावळा, आणि मग त्याच्याप्रमाणे करतो.
हां.
हा एक झाला मुद्दा. पहिली आपली इथं चूक ती झालेली आहे.
हां.
आता दुसरं काय, तुम्ही जे म्हणता झाडं पिवळी होतात, नानाचं तसं दोन ड्रिपरच्या लाईन टाकलेल्या आहेत.
हां.
ही जमीन मध्यम प्रकारची आहे, हलकी म्हणलं तरी चालेल, हलकी, आणि त्यांच्याकडं शेणखताचा खूप डोस चांगला ते टाकतायत, म्हणून आज झाडं बरी दिसत आहेत.
हां, हलके.
परंतु मोसंबी असं एकमेव झाड आहे की तुमच्या जेवढे त्याला अन्नद्रव्य लागतात, त्यातलं नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, सल्फर, मग बाकीचं झिंक, फेरस, ही सगळ्याची डिफिशियन्सी दाखवते.
हां.
ही जी पिवळी होत आहेत त्याला काहीतरी जमिनीतनं कमी पडते. आणि मोसंबी असं एकच पीक आहे की ती तुम्हाला सगळे काय कमी पडले ते सांगते आणि आपल्याला ते ओळखू येत नाही.
कमी हो.
आणि आपण म्हणतो झाडं पिवळी पडले, झाडं जात आहेत.
नाहीच हो.
तर शास्त्रोक्त माहिती घेऊन जर आपण शेती केली तर आता लागवडीमध्ये पाहिलं, मग रोपं कुठून आणली होती?
रोप सासवडवरून आणली.
सासवडमधून.
सासवडवर.
बरं मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोपंसुद्धा आणतो त्यावेळेस शासनमान्य रोपवाटिकेतून, जमलं तर सरकारीच रोपवाटिकेतून, शासनमान्यपेक्षा कृषी विद्यापीठाच्या रोपवाटिकेतून जर रोपं आणली तर रोपं चांगल्या दर्जाची मिळतात. बऱ्याच लोकांनी आता मागाशी चर्चा करता करता सांगितले की खूप लोकांना अशी मोठी फळं येत आहेत आणि नुसती झाडाची वाढ होती. मग ते जे वॉटरशूट म्हणतो आपण, खालनं जी तगारी येते ना, त्याचे जर डोळे काढून जर रोपं केली असेल, 17-18 रुपयाचं रोप आणलं तर तसं झाड होतं. आपली जी चर्चा झाली ती, त्यासाठी चांगलं डोळा असलेलं विद्यापीठचं रोप पाहिजे. ही तिथं पहिल्यांदा चूक होती. आपण लागवडीचं अंतर आपल्या मनाने घेतो. पुन्हा पाणी देताना मोसंबीचं असं आहे की मोसंबीच्या खोडाला त्याच्या आयुष्यात कधीच पाणी लागलं नाही पाहिजे.
हां.
कुठं तुमचं त्या सालीवर एखादा ड्रिपर जरी चिळकांडी 4 दिवस पडली तर तुमचं झाड पुन्हा वर्षभरात 100% जाणार.
खोडाला नाही लागलं पाहिजे.
पाणी कुठं द्यायला पाहिजे? आपण आता इथं उभा आहे ना, इथं पाणी द्यायला पाहिजे.
दुपारच्या सावलीच्या आत हिथंच पाणी आणि हिथंच खत.
हं.
आता आपण हे पाणीसुद्धा देतो ना ड्रिपरनं, ह्याच्यापेक्षा इनलाईन लॅटरल चांगली आणि त्याचासुद्धा डिस्चार्ज आपल्याला किती पाहिजे, 2 मिली फक्त.
हं. हां.
आता ही ड्रिपर कितीचे आहेत? 4चे, 8चे,
हां, तसं नाही शकत.
4 4 4चे. इथं इनलाईन लॅटरल टाकायच्या, आता नका, पण शास्त्र तर समजून घ्या. आणि त्याचा 2च लिटरचा डिस्चार्ज पाहिजे. तुम्ही जेवढा जास्तीत जास्त भाग भिजवाल, पावसाळ्यात झाडं चांगली दिसतात आणि उन्हाळ्यात किती पाणी दिलं तरी झाडं तशी दिसतात का?
हं. नाही दिसत नाही. हां.
मग का दिसत नाहीत?
पाणी कमी पडते मला.
पाणी कमी पडतंय तसं आपण तरी बघणं देतो ना मग भरपूर.
होय की.
आता पावसाळ्यात काय होतंय, त्याच्या चारी बाजूनं गोल अशा सगळ्या मुळ्या अन्न आणि पाणी घेत आहेत.
हो.
आणि उन्हाळ्यात काय होतंय, फक्त लॅटरलच्या बाजूला जेवढं ओलं आहे तेवढ्याच भागातल्या मुळ्या तुमचं अन्न आणि पाणी घेतात आणि मग त्याला उन्हाचा स्ट्रेस असतो.
हं. हो, बरोबर आहे.
म्हणजेच काय, जेवढा जास्त भागातून त्याला अन्न आणि पाणी घेता येईल, जेवढा जास्त वापसा राहील.
हं.
ठिबकचा उद्देश म्हणजे पाणी कमी लागतं किंवा आपण म्हणतो रात्री अपरात्री पाणी देता येतं, ही साईडचे फायदे आहेत. मुख्य फायदा त्या जमिनीला वापसा राहायला पाहिजे आणि जसं जेवढं लागेल तेवढं पाणी हळूहळू द्यायला पाहिजे, जेणेकरून भूगर्भात पण जाणार नाही, पिकाच्या मुळीच्या कक्षेत राहील. ही त्याचं मेन कारण आहे. आता ह्याला खत काय काय वापरता?
खत आता काय सध्या शेणखतच वापरलेलं आहे आणि 1840 DAP एक 2-3 वेळा, 2 वेळा टाकले, 2 डोस केलेत म्हणायला.
बर, ह्याला वर्षाला नाना आपल्याला 3 डोस द्यावा लागतात.
हां.
पहिल्यांदा जूनमध्ये तुम्ही बाहेर कुठला धरता आता?
आता पहिल्यांदाच ही लागला आहे भार.
हो, हवामानानेच फुटला आहे.
हां.
हा फुटलेला आहे आंब्यासोबत, आंबे भार आहे, बरोबर.
आंबे भार म्हणायचे. हां.
मग जर तुम्ही आंबे आता इथून पुढे आंबे भारच धरा एकदा बहार.
हां.
आता तुमच्याकडे पाण्याची परिस्थिती चांगली आहे, पाणी चांगलं असेल तर आंबे बहार म्हणजे धरायला पाहिजे, त्याच्यामुळे झाडं टिकतात.
हो आता. हां.
ह्या झाडाचा माल पण चांगला असतो, म्हणजे क्वालिटी येते, साईज येते आणि ह्याला रेट पण असतो.
पाहिजे ते. हां.
पुढं आता बहार बदलायचा नाही, जर थोडा बहुत फुटला उन्हाळ्याचा जूनमध्ये तर तो त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला ताण द्यायचा पुढच्या वर्षी 15 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत, किंवा पाऊस उघडल्यानंतर दिपावळीनंतर पाणी द्यायचं नाही.
हां ना. हं.
एक अंदाज बघून एक 25-30% पानगळ झाली की असं पूर्ण पॅरलल झाडाच्या आतल्या बाजूला शेणखत आणि रासायनिक खत.
हां.
आता याला रासायनिक खत शेणखत लागतं ह्याला जवळपास 10 पाट्या, म्हणजे इकडून 5 पाट्या तिकडून 5 पाट्या, त्यासोबत DAP देत आहे किंवा 12-32-16 देत आहे, ती इकडं 1 किलो तिकडे 1 किलो पडलं पाहिजे, एवढं ह्याला खत द्यावं लागतं.
हं. हो.
आणि ही जी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सूक्ष्म मूलद्रव्याची डिफिशियन्सी दिसते, त्यासाठी आपल्याला सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड म्हणून एक म्हणून बाजारात येतं आहे, ते 3 किलोचे 5 किलोचे 20 किलोची बॅग आहे, ती आपल्याला टाकावं लागते, तर ह्याचं ही पिवळेपणा जातो.
हं. हां.
आणि मग झाड सशक्त होते.
हो.
तर त्यासाठी आणि मग पुन्हा दर 4 महिन्याला पुन्हा रासायनिक, पहिल्यांदा मग बाहेर धरताना आपण शेणखत दिलं, पुन्हा 4 महिन्यांनी आपल्याला रासायनिक खत त्या लॅटरलच्या बाजूला द्यायला पाहिजे. पाणी जेवढं आवश्यक आहे तेवढं द्यायला पाहिजे. पाणी जास्त झालं, ह्याला पाणी जास्त लागतं पण मुळ्याच्या कक्षात द्यायला पाहिजे आणि झाडाच्या बुडावर गेलं नाही पाहिजे. आता छाटणी करताना सुद्धा आतल्या बाजूची काडी आहे, वाळलेली काडी, आता तुमची नवीन बाग आहे म्हणून नाही, पण आतल्या बाजूला जी अडचण करती आणि काढली पाहिजे.
हां, नाही, हां. वाळलेली काडी काढली पाहिजे.
आणि आता जी भुईला टिकती म्हणजे जमिनीकडे तोंड करून जी वाढती ती जिथनं तिनं बाग केलाय ती कट केली पाहिजे.
हां. हं. ती कट केली पाहिजे.
आता तुमच्याकडे तिथं टेकलेली फळं दिसत आहेत, अशी फळं अजून तर वेळ आहे तुम्हाला बागेला.
हं. आहे का?
आता पाऊस लागला की सगळी ती फळं गळतात, आपल्याला काय वाटतं तूड वाटत नाही, पण ती फांदीच काढायची आणि झाड असं डेरेदार करायचं, आत गच पण काय अडचण ठेवायची नाही.
हं. हं.
आणि मग रेग्युलर ज्या ज्या वेळेस आपल्याकडे मोसंबीला नव्हती येते, 3 वेळेस नवीन नव्हती येते, मिरगाला येते, दीपावलीच्या वेळेस येते आणि एक आंब्याच्या वेळेस, त्यावेळेस कुठलंही साधं कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हणजे साधं क्लोरोसायपर, प्रोफेनो सायपर एक साधं आणि त्यासोबत बाविस्टीन, COC असं घ्यायचं आणि फवारायचं, नवीन नवतीचं संरक्षण करायचं.
हां. हां, बरोबर आहे. मिरगाली एक ते आंबे दीपावली वेळेस, आंब्याच्या वेळेस. हं.
असं त्यावेळेस 15 दिवसांनी दोनदा फवारणी घ्यायची नवीन नवती येताना. आणि बहार फुटताना सुद्धा 2 फवारण्या घ्यायच्या. ज्यावेळेस आपण पाऊस संपतो त्यावेळेस कावाची पेस्ट लावायला पाहिजे.
हं.
याला लावतात ना सगळे डाळिंबवाले हे, तसे आपल्याला कावाची पेस्ट जेवढं वरती आता खालून त्याला मोकळं करा सगळं, बारीक सारीक फांद्या आतल्या बिन खालच्या बिन काढून टाका आणि त्याला कावाची पेस्ट आता पावसाळा संपला की लावा.
हं. हो, डाळिंबाला लावतात. हं.
पुढे बी उन्हाळा संपला पावसाळा सुरू व्हायची अशी एकदा दोनदा लावायची कावाची पेस्ट. आणि जर झाडाच्या बुडावर पाणी नाही पडलं, कावाची पेस्ट लावली, व्यवस्थित जर केलं तर बाग 25, 30, 35 वर्ष टिकती. एक एक झाड अक्षरशः 3-3 क्विंटल माल देतं, 3-3 क्विंटल देतं.
हो, देत आहे.
हे कांद्यापेक्षा जास्त म्हणजे उत्पन्न देणारं पीक आहे. तसं गद पीक म्हणतो आपण याला, गद पीक आहे.
हो, हो. हां, गदपीक.
तसं तुम्ही जर थोडी व्यवस्थित काळजी केली, त्याला 3 वेळा खत, 6 वेळा फवारण्या.
हां.
आणि आता ही जी फळं आहेत मित्रांनो <clears throat> ही कशामुळे झालीत काय अंदाज?
काय नाही, ही आता काजळी आहे एवढंच म्हणते ते.
ह्याला मंगूमाईट म्हणतात.
हां.
मंगूमाईट म्हणजे काय, ज्यावेळेस वाटाण्याच्या आकारचं फळ असते, आपण जानेवारीला बाग फुटली, थंडी संपत संपत असती.
हां. जानेवारी.
आणि मी तुमच्या चिरंजीवाला बोललो आहे, दाखवलं आहे पण, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये कोळी जो असतो, 8 पाय असते त्याला, 4 पायाच्या 2 जोड्या असतात, तो आपल्या म्हणजे सुपारीच्या आकाराचं होईपर्यंतचं जे लहान फळ असतं म्हणजे हरभरा ते सुपारी, त्यावेळेस ते बरोबर सूर्यप्रकाशाच्या जिकडून येतो कोवळेवन त्याच बाजूला म्हणजे ह्या बाजूला तुम्हाला दिसणार.
हां. हां. हां.
आणि ते काय करते, त्या पायाने खरडून घेते.
हां.
आणि जसं झाड म्हणजे फळ मोठं होईल तसं ते काळं पडतं. म्हणजे थ्रिप्स जसं डाळिंबा जसं थ्रिप्स आहे तसा हा मंगूमाईट ह्या मोसमीतला आहे.
हां.
म्हणून मी काय म्हणलं होतं, बाग फुटली की आपल्याला 2 फवारण्या घ्यायच्या.
सेटिंग होईपर्यंत, पुढं वाढ होईपर्यंत हा एक ह्याच्यामधला जास्त आहे.
हां.
आता तसं तुमच्या बागेत फार कमी आहे, कारण सगळीकडचा तुमचा बागायती भाग असल्यामुळं सगळे आता तुमच्याकडे भाजीपाला आहे, ऊस आहे, मका आहे, त्याच्यामुळं सगळ्याच पिकाचं आता कीड रोगाचं प्रमाण आपल्या या परिसरात सगळंच वाढलं आहे, तरीसुद्धा तुमच्याकडे कमी आहे.
हो, सगळं आहे.
आणि तीसुद्धा कारण आहे तुमची झाडं जी आज चांगली दिसत आहेत ती तुम्ही शेणखत भरपूर वापरताय म्हणून झाडं चांगली आहेत.
होय.
पण त्याला रासायनिक खताची जोड द्या, सूक्ष्मद्रव्याची जोड द्या. मी तुम्हाला एक लिंक देतो, त्याच्यावर मोसंबीमध्ये काय करायला पाहिजे सगळं सविस्तर देतो. एक 8-10 पानं आहे, ती चांगले प्रिंट काढून घ्या, 2-4 वेळा वाचा, कधी मला फोन करा. आता ह्याच्यात जी गळ होती, आंब्याबाराचा जर भाग असला तर गळ होती, मग त्याला गळीसाठी नियंत्रण काय करता?
म्हणजे आतापर्यंत तर नाही काय केलं, म्हणजे आता सुरुवातच आहे आपली ना.
हां, गळीमध्ये सुद्धा 2-3 प्रकारची गळ असते. ज्यावेळेस सुरुवातीला सेटिंग होतं त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात गळ होती.
म्हणजे आता गळ झालेलीच आहे थोडी.
काय बघितले की मी, तर हा पतंग असतो, म्हणजे पाकुळी आहे ती, रात्रीच्या वेळेला येते, नुसतं डंक मारते, रस पिते, आणि ती पाकुळी वासनवेल किंवा गुळवेल जो आहे का त्याच्यावर त्याच्या पिढ्या तयार होतात आणि ती फक्त आपल्यातला रस प्यायला येत असते, बाकी काही करत नाही ती.
हां. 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 बरं.
आणि ती एक पाकुळी ज्याला पतंग म्हणतो आपण, एका दिवशी 40 फळंसुद्धा खाते. म्हणजे बघणार, टोचणार, गोड असेल खाल्लं, नसेल तर पुढच्या ह्याच्यावर. आणि जे एकदा ह्याला म्हणजे भोग पडलं की 4-4थ्या दिवशी फळ खाली येतं, मासे लागली म्हणतो.
हां. बरोबर, आपण माशी लागली म्हणतो. हां.
तर त्यासाठी सुद्धा त्याला पण 2-3 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये फवारून फार उपयोग होत नाही.
हां.
त्याला जी माशी आहे, तुम्ही जर रात्री लाईटनं संध्याकाळी 6 ते 8पर्यंत जर फिरले आणि लाईटचा फोकसवरती बरोबर एका जागेवर बसते आणि ती पकडून मारणे हाच एकमेव सगळ्यात चांगला स्वस्त पर्याय आहे. आता ते कसं करायचं शेतकऱ्याला शक्य होत नाही, हां, पण असं करतात लोक.
नाहीच शक्य होत.
आता तुमची एकच बाग आहे त्यामुळं इथं कमी राहणार, पण जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात येतो की त्यांना ती पाकोळी पकडण्याशिवाय, पतंग पकडण्याशिवाय पर्यायच राहत नाही.
हां, कमी.
हा एक पर्याय. त्याला दुसरा पर्याय जर तुम्हाला पुढं मागं कधी वाटलं तर थायमेट जे मिळतं ते असं बारक्या प्लॅस्टिकच्या पिशवीत घालायचं, त्यात थोडा युरिया घालायचा, उगा एवढं एवढं, आणि ती चारही दिशेला त्या झाडाला स्टेपल करून टाकायचं, बांधून टाकायचं.
होय. हां. हां.
मग त्याच्या वासाने एक पाकोळी येत नाही. आणि मग वाटलं तुम्हाला तर एक कुठलंही कीटकनाशक फवारलं तर ती एखाद दुसरा दिवस फरक पडतो, जास्त फरक पडत नाही.
हो.
तर बाग चांगली आहे, क्षेत्र कमी झालेलं आहे, तुम्ही चिकाटी लावून केलं आहे, तुमची ताकदही करण्याची, फक्त शास्त्रशुद्ध पद्धतीनं करावं असं आमची एक तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. कधीही काय लागलं मोसंबीबद्दल किंवा इतर कुठल्याही पिकाबद्दल संपर्क करा, मी नंबर देतो. आणि ह्या सगळ्याचा उद्देशच एक आहे आपला की आपण शेतकरी खर्च करायला मागं पुढं पाडत नाही आणि कष्ट करायलाही मागं पडत नाही.
नाहीच.
आता फक्त एकच अडचण येते की आम्ही ते शास्त्रशुद्ध करायचा प्रयत्न करत नाही, कारण आम्हाला वाटतं शेती ही कुठं वाचून लिहून करायची असती का, असं एकंदर आहे.
असं आहे, बरोबर आहे.
हां, आणि मग त्याच्यामुळे जास्त अडचणीत येतात. कारण आम्ही म्हणतो ही पिवळं कशाने पडलं आम्हाला माहीत नाही, हे का झालं आम्हाला माहीत नाही. मग तुम्हाला माहीत नाही तर कुणाला माहीत असणार आहे आणि कोण तुम्हाला येऊन प्रत्येक वेळेस सांगणार आहे?
नाहीच नाहीच.
आपण त्यासाठी आणि फार काय बारकावे नसतात. तुम्ही 2-3 पिकं घेत असता, त्याची जर माहिती व्यवस्थित घेतली तर शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं तर दोन फायदे होतात. तुमच्या बागेचं आयुष्य वाढेल, तुमचं उत्पादन खर्च कमी होईल, चांगला मिळेल, चांगला दर्जाचा माल येईल आणि पैसे होतील.
हो बरोबर.
म्हणजे कमी खर्चात सुद्धा आपण जास्त उत्पादन घेऊ शकतो.
हां, घेऊ शकतो.
तर अजून काय तुम्हाला मोसंबीचं विचारायचं आहे काय?
मोसंबीचं आता विचारायचं दुसरं नाही का, ही म्हणजे झाडं जास्त पिवळी पडतात का, ह्याला एक कारण?
त्याला फक्त सूक्ष्मद्रव्य ग्रेड 1 पर प्रत्येक झाडाला 100 ग्रॅम, इकडून 50 ग्रॅम तिकडून 50 ग्रॅम जरी दिलं, शेणखत देत आहे त्यासोबत 3 वेळा रासायनिक खत, 1 वेळा शेणखत आणि पाणी व्यवस्थित इनलाईन ड्रिपर, जास्तही पाणी झालं नाही पाहिजे, कमीही झालं नाही पाहिजे, वापसा राहायला पाहिजे.
हां हां. हो.
अजून काय? आणि थोडं आतली बाजू काढा, खालनं थोडी मोकळी करा, बाग राहू शकते, रान पण त्याला चांगलं आहे तसं बागासाठी जे आवश्यक आहे.
काय नाही. हो.
वरच्या बागेतसुद्धा अजूनसुद्धा तुम्ही थोडी वाळलेली काडी काढून घ्या, त्याला सल म्हणतात. आतली काडी काढून घ्या, थोडी मोकळी करा, खालनं मोकळं करा, त्याला सूक्ष्मद्रव्यचा डोस द्या शेणखतासोबत, रासायनिक खत द्या, पाणी थोडं नियंत्रित करा. पाणी जास्त झालं तर मोसंबीची भाग वाळती, जास्त झालं तर, कारण आणि दोनच गोष्टीमुळे वाळतं, पाणी जर बुडावर खोडावर पडलं आणि चुनखड जर जास्त असेल तर मोसंबीची बाग टिकत नाही, बाकी त्याला काही अडचण येत नाही.
हो. टिकत नाही. पण हे होय.
तर त्याची थोडी काळजी घ्या. दुसरं काही सांगायचं तुम्हाला?
नाही काय, आता एवढी माहिती दिली तरी म्हणजे बागेपुरती शिकार होते.
तसं मी तुम्हाला त्याची लिंक देतो. आपण काही असलं माहिती तुम्हाला तर गळीवरसुद्धा काय फवारण्या करायच्या आहेत ही सगळ्या मी तुम्हाला डिटेल देतो.
चालेल.
मित्रांनो, आज आपण मोसंबीची बाग आवर्जून 25-30 किलोमीटर लांब येऊनसुद्धा व्हिडिओ करायचा प्रयत्न केला. या भागात मोसंबीचं क्षेत्र फार कमी आहे, तरीसुद्धा माझं एक आवडीचं फळ म्हणून मी त्यासाठी दुसरा व्हिडिओ केलेला आहे. आणि नाना स्वतः करतायत, त्यांच्या लक्षातही आलं आता काय करायला पाहिजे.
हो.
त्यांचे मुलं दोन्ही पण आहे सुशिक्षित, ते नक्कीच योग्य पद्धतीने करायचा प्रयत्न करतील. आणि त्यांना मोसंबीपासून 6 क्विंटल मोसंबी, 6 पोते म्हणजे 3 क्विंटल मोसंबी निघली पाहिजे एका झाडावर.
एका झाडावर.
हे आपलं टार्गेट ठेवायचं सलग 10-12 वर्षे तर पैसे होतात.
हो. हो बरोबर.
आणि बाकी तुम्ही कुठल्याही पिकापेक्षा जास्त होतात. ऊस लावा तुम्ही, मका लावा, काही लावा, फक्त त्याला थोडं चुनखड नसली का आणि तुम्ही पाण्याचं मॅनेजमेंट केलं, खत व्यवस्थित गेलं, तशा फवारण्या 6 किंवा 7 वर्षातनं म्हणजे काहीच नाही. बाकी तुम्ही मकाला तेवढे 2-2 3-3 करायले, मोसंबीला 5-5 करायला लागले, त्या डाळिंब्याला तर काय 60-60 वर फवारणी गेल्या.
तीन तीन करावं लागते. हो हो. डाळिंबीला
मग 6-7 फवारणी 8 फवारण्या जर केल्या तर, आणि जर मी 3 क्विंटल मी म्हणतो जाऊ द्या, 2 क्विंटल माल आला 20 रुपयांनी गेला तर 6,000चं झाड होतं आहे.
वर्षात होईल.
बरोबर आहे. होय.
100-125 झाडं आम्ही म्हणतो तशी जरी लावले, 200 झाडाचं 5,000 पैसे किती होत आहेत? ज्या शेतकऱ्याला क्षेत्र जास्त आहे आणि स्वतःही वेळ देण्यासारखं नाही, पण ऊसाला मात्र पर्याय पीक हे मोसंबी होऊ शकतं. फक्त चुनखडीचं प्रमाण कमी असावं आणि थोडं शास्त्रोक्त पद्धतीनं करावं. मित्रांनो, मोसंबीबद्दल आवर्जून दुसरा व्हिडिओ केला तर नानाने आपल्याला वेळ दिला त्याबद्दल आम्ही नाना तुमचं धन्यवाद मानतो ज्ञाना शेतीच्या वतीने.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, आपण इथं थांबू. तुम्हाला जर मोसंबीबद्दल काय वाटत असेल कमी जास्त तर काय प्रश्न असतील तर आपण त्या ह्या व्हिडिओच्या खाली आपण लिंक देणारच आहोत, ती त्याची प्रिंट काढा, वाचा आणि काय आणखीन माहिती असं आवश्यक असेल तर संपर्क साधा. धन्यवाद.
धन्यवाद.